सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महाराज की जय, भवानी.
आमचं नाव कविता हनुमंत पारधी, महिला संघटित महिला प्रमुख. आम्ही आता कळंब कळंब एरियातून ग्रामपंचायत ओलमन गाव झुगरेवाडी या एरियातून आम्ही इथं आलेलो आहेत. गेल्या वर्षात आम्हाला नितीन दादांनी पाण्याची समस्या सोडवली. ते आम्हाला रक्षाबंधनासाठी या गावात आलेले, त्याच्यामुळे सगळे सगळे बै भगिनींनी भावांनी त्यांना त्यांच्या मनात जागा झाली आहे. नितीन दादा नितीन दादाविषयी आमच्या समस्या त्या याच्या पुढेही सोडवतील अशी आम्ही आशा करतो. बा बाय बायांना मी सांगितलंय का आपल्या याच्या पुढे अजून समस्या आपल्या सोडवतील ते म्हणून. आम आमच्यासोबत आता ती चाळीस पंचेचाळीस महिला सोबत आमच्या आलेल्या आहेत. त्या पहिले शिंदे गटातले असून त्यांनी जेव्हा नितीन दादा आमच्या गावात आले तेव्हा त्यांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. त्यांची मन नितीन दादांनी जिंकली आहे. त्याच्यामुळे त्या त्यांनी आज हा निर्णय घेतला का आपण ठाकरे गटात प्रवेश करू का, याच्या याच्या पुढे आम्हाला कधी कोणती अडचण आली आली तरी ते सोडवतील अशा अशा यांनी त्या इथं आज ठाकरे गटात प्रवेश करायला आलेले आहेत. नितीन दादांसमोर एवढीशी आहे की त्यांनी याच्या पुढं कोणतीही महिलांची आड अडचण असली तरी त्यांनी आम्हाला या केले पाहिजे, सहकार्य केले पाहिजे त्यांनी.
माझ्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा आता तिथलाच कार्यकर्ता जागृत झालेला आहे, तळागाळातला कार्यकर्ता जागृत झालेला आहे. आम्ही फक्त निमित्त झालो तिथं जाण्याचा. आम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि गावाच्या गावं आणि विशेष करून आदिवासी बांधव हे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे जो आकर्षित होत आहे, त्याचं कारण असं आहे की आता जो आपल्याला संभाव्य उमेदवार जे मिळालेला आहेत नितीन दादा सावंत यांच्या रूपाने, ते तर देव माणूसच आहे आणि ह्या महिलांचा त्यांच्यावरती अत्यंत प्रेम आहेच आहे. दुसरी गोष्ट अशी का गेली अनेक वर्ष आपण बघतोय जे काय राजकारणाचं चाललेलं आहे, ज्या गद्दाऱ्या झाल्या, ज्या घुसखोऱ्या झाल्या, ज्याने अन्याय केला आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आता आमच्या कळंब विभागातून विशेष करून आदिवासी बांधवांनी हा इलेक्शन हातात घेतलेला आहे. जसा लोकसभेला अठरा हजाराचा मताधिक्याने उमेदवाराला आपण पुढे नेला, तसा ह्या विधानसभेला अठरा दोन्ही छत्तीस हजाराचा नितीन दादा सावंतला मिळणार याची खात्री आम्हाला वाटते. अशी का मी आता गावागावामध्ये फिरतोय, प्रभा प्रचार प्रमुख म्हणून फिरतोय, तिथल्या वा वाड्यापाड्यांच्या मध्ये कळंब जिल्हा परिषद वार्ड आणि पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये आम्ही फिरत असताना प्रत्येक आदिवासी बांधव किंवा इतर कुठल्याही समाजाचे प्रत्येक माणूस हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आमचा जवळजवळ प्रचारच तेच करतायत तिथं, आम्ही फक्त निमित्त तिथे जात आहे तिथे, परंतु मतदारांनी हा इलेक्शन आता हातात घेतलेला आहे. मतदार अत्यंत जागृत झालेला आहे, कारण त्यांना आता मोदी शाह नको आहे. जो अन्याय आता देशावरती चाललेला आहे, ही हुकुमशाहीकडे जो देश चाललेला आहे, त्या हुकुमशाहीपासून आपल्याला वाचवण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ता, तळागाळातील मतदार जो भगिनी आहेत घरी बसलेल्या, त्या आता जागृत झालेल्या आहेत. आणि हा आम्हाला त्या इलेक्शन ह्या प्रचारामध्ये आम्हाला सगळा त्याचा पुरावा मिळतात. आमचा प्रचारच जवळजवळ आता ते करताय.